दंडवत प्रणाम मंडळी, मी आज अनबॉक्सिंग करणार आहे. आपल्याकडे स्पेशल गिफ्ट आलेला आहे आणि या गिफ्टला आमच्याकडे येण्यासाठी कमीत कमी तीन महिने लागलेले आहेत. आता सुरू करूया याची अनबॉक्सिंग. हा बॉक्स आहे खाली, हे आहे फ्लोरो. तर मित्र हो मंडळी, हे पाहू शकता आपला प्रोडक्ट आलेला आहे. तर हे पाहू शकता, ह्यामध्ये ह्याचं अडाप्टर आहे, हे कनेक्शन्स आहेत आणि हा आहे नावाचा आपल्या लोगो, जो तीन महिन्यापासून आम्ही याला वेट करत होतो. तर हे आहे, हे पाहू शकता राम फाजगे म्हणून. हे आपण आता आपल्या वॉलवर आपण इथे ॲडजस्ट करून फिक्स करणार आहोत. त्याची लाइटिंग करून मग मी तुम्हाला कनेक्शन देऊन याचं कनेक्शन कसं दिसतंय आणि कशा प्रकारे हा लोगो लाईट लावल्यानंतर दिसेल ते आपण पाहूया. तर मंडळी, आता मी कनेक्शन करत आहो. त्यासाठी आपल्याला वॉलवर ड्रिल ड्रिलिंग पण करावं लागणार आहे. तर सध्या मी फक्त तुम्हाला लाईट लावून दाखवतो की कशा प्रकारे हा आपला लोगो ग्लो करतोय.
पाहू शकता मी लाईट कनेक्ट केलेली आहे. अशा प्रकारे हा आपला लोगो कनेक्ट झालेला आहे इलेक्ट्रिक करंटसोबत आणि अशा प्रकारे हा ग्लो करणार. सध्या लाईट आहे तर मी लाईट तुम्हाला ऑफ करून दाखवतो. तर मंडळी पाहू शकता आपण आता मी थोडा रूममध्ये अंधार केलेला आहे आणि ही लाईट कशा प्रकारे ग्लो करते. तर हा लोगो आपल्याला आता भिंतीवर लावायचा आहे आणि भिंतीवर लावल्यावर कशा प्रकारे आपल्याला एक वेगळीच म्हणजे शो येणार आहे ह्या लोगोमुळे, म्हणून हा मागवलेला आहे. हा मागवलेला आहे आम्ही निऑन अटॅक थ्रू आणि याची कॉस्ट अप्रॉक्सिमेट आम्हाला पडलेली आहे आठ हजार आणि थ्री मंथ झाले. हे स्वतः त्यांनी बनवलेलं आहे, स्वतः ते बनवतात, त्यामुळे त्यांना टाईम लागला आणि थोडा त्यांना डिस्पॅच करण्यासाठी पण वेळ लागला होता. तर after three months of waiting हा आम्हाला प्रोडक्ट भेटलेला आहे. तर कसा वाटला नक्की तुमचे कॉमेंट्स कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आम्ही थोडं आता ड्रिलिंग करून याला वॉलवर जेव्हा असेंबल करील त्यानंतर एक तुम्ही आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये हा लोगो तुम्ही पाहू शकाल. तर मंडळी आमचा हा लोगो आता भिंतीवर इन्स्टॉल करून झालेला आहे. तरी तुम्ही आता हे पाहू शकता कशा प्रकारे इथे शो दिसतोय, हा किती म्हणजे लुक किती बेस्ट आलेला आहे. आणि आपल्याला जर ह्याला कंट्रोल करायचा असेल तर निऑन अटॅकचं एक अँड्रॉइड ॲप आहे, त्यावर जाऊन आपण ब्लूटूथनी कनेक्ट करून हे आपण कंट्रोल करू शकता. जसे की आता मी तुम्हाला इथे दाखवतोय की हा ब्राईटनेस फुल आहे, ठीक आहे. तर आपण जर ब्राईटनेस कमी केला यामध्ये तर तुम्हाला दिसत असेल की हा ब्राईटनेस कमी झालेला आहे. हे पहा, तर हे ब्राईटनेस कमी झालेला आहे. तर आपण आपल्या व्हिडिओच्या क्वालिटीनुसार आणि किती पाहिजे, कसं ब्लर तर दिसत नाही ना, त्याप्रमाणे आपल्याला हे ॲडजस्ट करायचं आहे. आणि मी हे आता ॲडजस्ट केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपला हा लोगो या लोगोसाठी मंडळी कमीत कमी मी तीन महिन्याचा वेट केला होता आणि हा लोगो आणि हे त्याचं कंट्रोल आपण मोबाईलवरून करू शकता. अशा प्रकारे हा लोगो इन्स्टॉल झालेला आहे आणि हा लोगो आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये हा असाच भिंतीवर तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत राहील. तर कसा वाटला एकंदरीत हा लुक नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर एकंदरीत हा लोगो कसा वाटला हे नक्की सांगा. भेटत जाऊ आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम.